तिसऱ्या दिवशी सकाळी श्रीधर तिसऱ्या मजल्यावरच्या खिडकीतून खाली पाहत असताना त्याला मोठ्या गेटपाशी काहीतरी हालचाल दिसली. कदाचित ज्यासाठी तो थांबला होता ती वेळ आली असेल. घाईघाईने तो खाली गेला. हॉलमधल्या मोठ्या दाराचा बोल्ट सरकून ठेवला आणि तिथल्या जवळच्या एका खिडकीला लावलेल्या मोठ्या पडद्यामागे तो उभा राहिला. खिडकीच्या काचेतून त्याला गेटकडून आलेली वाट दिसत होती. त्याला जाणवत होतं आपल्या छातीत धडधड होत आहे, तोंडाला जराशी कोरड पडली आहे आणि वळणावरून कोण येत आहे हे दिसताच त्याला धक्काच बसला. त्याने याची खासच अपेक्षा केली नव्हती. वळणावरून दोघं येत होती, एक वयस्क पुरुष आणि एक वयस्क स्त्री. आणि किती अनपेक्षित वेशभूषा. त्या गृहस्थांच्या मस्तकाला एका जुन्या धाटणीचा फेटा होता. अंगात गुडघ्यापर्यंत पोहोचणारा काळा कोट होता. खांद्यावरून तिरकं घेतलेलं उपरणं होतं. खाली दोन काचे मारलेलं धोतर होतं. पायात चढाव होते. त्या स्त्रीच्या अंगावर जुन्या पद्धतीचं वीतभर काठाचं टोपपदरी लुगडं होतं. केसांची रचना जुनी होती. कपाळावर चांगला रुपया एवढा लाल कुंकवाचा टिळा होता. एखाद्या जुन्या नाटकात शोभावीत अशीच दोन पात्र. क्षणभर त्याला शंका आली की या दोन व्यक्ती कोणी वेगळाच असाव्यात. आपण ज्यांची वाट पाहत आहोत हे ते नसावेतच. पण तो विचार त्याने तत्क्षणीच मनातून काढून टाकला. या क्षणी तो कोणालाही संशयाचा फायदा देण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याची चूक झाली आणि त्याचा परिणाम कुणा निरपराध्याला भोगावा लागला तर ते त्यांचं दुर्दैव. ती जोडी वळून खालच्या अंगणात आली. तिथेच उभे राहून दोघं बंगल्याकडे पाहत होते. काही सेकंद ते तसेच उभे राहिले आणि मग ते गृहस्थ म्हणाले, चला. ते वरांड्याच्या पायऱ्या चढायला लागता श्रीधरने मान वळवून आत घेतली आणि हातातला 2 इंच व्यासाचा चांगला 4 फुटी लांब सागवानी रूळ घट्ट धरला. वर शोधता शोधता त्याला तो सापडला होता आणि त्याने तो उचलून खाली आणला होता. मोठं दार ढकललं गेलं, पण ती जोडी लागलीच आत आली नाही. कदाचित आतला अंदाज घेत असतील. मग ते आत आले. पडद्याच्या फटीतून श्रीधर त्यांच्याकडे पाहत होता. ते दोघं हॉलमध्ये आले. त्यांनी आपल्या मागे दार बंद केलं आणि मग ते आणखीन पुढे 5-7 पावलं आले, श्रीधरच्या बरोबर समोर. एका हाताने श्रीधरने पडदा दूर केला. त्याची सळसळ झाली. त्या आवाजाने सावध होऊन त्या गृहस्थाने मान वळवली. श्रीधरला पडद्यामागून बाहेर येताना पाहून त्यांच्या तोंडाचा आच झाला. हे त्यांना सर्वस्वी अनपेक्षित होतं. श्रीधरच्या हातातला दंडुका वर गेला आणि सपाट्याने खाली आला. त्या गृहस्थांच्या डोक्यावरचा फेटा पाहता श्रीधरच्या मनात दोन विचार आले होते. एक म्हणजे डोक्याला संरक्षण आहे, साध्या फटक्याने काम होणार नाही. दुसरा, टोला कितीही जोराचा आणला तरी त्यांच्या प्राणावर बेतण्याची शक्यता नाही.
डोक्याच्या मध्यावर दंडुक्याचा टोला बसला. अ आवाज करून ते गृहस्थ जागच्या जागी कोसळले. त्यांच्याकडे लक्ष न देता श्रीधर पुढे झाला. त्या बाई चकित होऊन नुसत्या पाहतच उभ्या होत्या. या असं म्हणत श्रीधरने त्यांना हाताला धरून ओढत ओढत आत स्वयंपाकघरात नेलं. त्यांचा प्रतिकार झाला, पण तो अतिशय क्षीण होता. डायनिंग टेबलवर दोऱ्यांची वेटोळी ठेवली होती. त्यांच्यातली एक दोरी घेऊन श्रीधरने त्या बाईला डायनिंग चेअरला घट्ट बांधून ठेवलं. मग तो बाहेर आला. ते गृहस्थ तसेच अस्ताव्यस्त पडले होते. त्यांच्या दोन्ही काखांत दोन हात घालून श्रीधरने त्यांना ओढत ओढत स्वयंपाकघरात नेलं. उचलून कसं तरी खुर्चीवर बसवलं आणि त्यांनाही दोरीने खुर्चीला जाम बांधून टाकलं. त्यांची मान खाली वेडीवाकडी वळली होती. श्रीधरने रॅकमधला ग्लास घेतला. नळाच्या गार पाण्याने अर्धा भरला आणि पुढे येऊन ग्लासमधलं पाणी त्या गृहस्थांच्या चेहऱ्यावर सपदिशी फेकलं. त्यांचे डोळे सावकाश उघडले. मग मान सरळ झाली. काय झालं आहे याचं त्यांना काही क्षण आकलन झालेलं नसावं. मग सर्व प्रकार त्यांच्या ध्यानात आला. मान एकदम ताठ झाली आणि ते ओरडले, ही काय बदमाशी आहे? श्रीधर त्यांच्यासमोर खुर्चीत बसला. मला तुमचं नाव माहीत नाही. मला त्याच्याशी कर्तव्यही नाही. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहेत, त्याची सरळ सरळ उत्तरं द्या. एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाही, ते ओरडले. आधी मला मोकळं कर, नाहीतर नाहीतर. त्यांच्या शब्दाकडे अजिबात लक्ष न देता श्रीधर म्हणाला, गेल्या महिन्यात दास या नावाने व्यवहार करून जयस्वाल नावाच्या गृहस्थांना तुम्ही हा बंगला भाड्याने दिलात की नाही? त्या प्रश्नाबरोबर खोलीत एकदम शांतता झाली. दुसरा प्रश्न आहे, 3 वर्षापूर्वी अमेरिकेहून आलेल्या सुलाखे यांनाही तुम्हीच हा बंगला भाड्याने दिलात की नाही? ते गृहस्थ काही वेळ श्रीधरकडे पाहत गप्प बसले. मग स्वतःशीच मान हलवत ते जराशा खिन्न आवाजात म्हणाले, आजकाल साधा व्यवहार धंदा करणं म्हणजे सुद्धा पाप गुन्हा झाला की काय? हो, मी त्या दोन्ही कुटुंबांना हा बंगला भाड्याने दिला, कारण तो माझा व्यवसाय आहे आणि या लोकांना जागेची निकड होती म्हणून दिलता. यात काय मोठा गुन्हा केला? म्हणजे तुम्ही या प्रॉपर्टीचे मालक नाही? त्यांच्या चेहऱ्यावर एक जरा चमत्कारिक हास्य आलं. छे हो, मालक वेगळेच आहेत, मी नुसता एजंट हो. या जयस्वालांना जागा दिल्याबरोबर तुम्ही व्यवसाय बंद केलेला दिसतो. छे, असं कसं म्हणता? जयस्वालांना जो पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी गेलो होतो. तिथं तुमचं नाव नाही, पाटी नाही, ऑफिसची जागा खाली केलेली आहे, म्हणून म्हणतो व्यवसाय बंद केलात की काय? छे हो, जागा बदलली एवढंच. आम्ही एजंट असलो तरी आम्हालाही कोणामार्फे तरी जागा मिळवाव्याच लागतात. आपल्याच कोटीवर जरासे हसत ते म्हणाले. पण श्रीधरच्या चेहऱ्याकडे एक नजर जाताच त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पुसलं गेलं.
मी आता तुम्हाला तुमच्या नवीन ऑफिसचा पत्ता विचारणारच आहे, श्रीधर म्हणाला, आणि त्या जागेच्या किल्ल्याही तुमच्याकडून घेणार आहे. पण त्याआधी तुम्हाला काही काही विचारणार आहे आणि माझ्या सर्व प्रश्नांची तुम्ही सविस्तर उत्तरं देणार आहात. तुम्ही कोण आहात? तुमचा यात काय संबंध येतो? नाही तिथे लुडबुड करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? कायदा नावाची काही चीज अस्तित्वात आहे याची जरा तरी जाण ठेवाल की नाही? तुम्ही कायद्याच्या गप्पा मारता? तुम्ही? श्रीधर विलक्षण कडवट आवाजात म्हणाला. प्रश्न विचारण्याआधी तुम्हाला थोडीशी माहिती देतो, म्हणजे मी हे प्रश्न का विचारतो आणि त्यांची उत्तर मला का मिळालीच पाहिजेत हे तुम्हाला लक्षात येईल. तेव्हा ऐका. आधी 3 वर्षापूर्वी इथे राहायला आलेले सुलाखे ते माझे मेहुणे होते. त्यांची पत्नी विनिता ती माझी सख्खी बहीण होती. समजलं? आता आणखीन ऐका. इथे गेल्या काही दिवसांत एक जयस्वाल म्हणून राहायला आले होते. त्यांची अरुणा नावाची मुलगी होती. ती माझी अगदी जवळची मैत्रीण होती. समजलं ना? त्या गृहस्थांच्या चेहऱ्यावर आता प्रथमच जराशी शंका आणि जराशी भीती दिसायला लागली होती. सुलाखे इथे राहायला आल्यानंतर 15 दिवसांच्या आतच कुठेतरी गेले. काही केल्या मला त्यांचा तपास लागला नाही. या जयस्वालांचं तसंच झालं. जेमतेम आठवडाभर इथे राहिले असतील, मग एकदम कुठेतरी गेले. तुम्हाला यातलं काही माहीत आहे? अहो, हे परदेशातून परगावाहून आलेले लोक, त्यांचे अनेक व्यवसाय असतात. जिथे काम असेल तिथे जाणार. आम्हाला काय माहिती असणार? त्यांना जागा दाखवायची, ठरलेले पैसे घ्यायचे की आमचं काम संपलं, नाही का? पुढच्या चौकशा आम्हाला कशासाठी हव्यात? तुमचा माझ्याबद्दल काहीतरी भलताच गैरसमज झालेला दिसतो. सोडा या दोऱ्या, पुरे झाला हा डांबीसपणा. म्हणजे तुम्हाला काही कल्पना नाही? छे हो, माझा संबंधच काय? काही न बोलता श्रीधर उठला. ओट्याजवळचा एक ड्रॉवर ओढून त्याने आतून एक मेणबत्ती काढली. गॅस मागची काडीपेटीही घेतली. मग तो परत टेबलापाशी येऊन बसला. येताना त्याने रॅकमधली एक जरा लांब सुरीही आणली. मेणबत्ती पेटवून त्याने ती टेबलावर उभी केली आणि लाकडी मुठीची सुरी त्याने ज्योतीवर धरली. तुम्हाला अजिबात काही माहिती नाही? त्याने विचारले. श्रीधरच्या हालचाली ते गृहस्थ बारकाईने पाहत होते, पण उघड होतं की त्यांना कशाचाच उलगडा होत नव्हता. एकदा सांगितलं ना की काही माहिती नाही म्हणून. त्या गृहस्थाचे दोन्ही हात मांड्यावर होते. श्रीधरच्या पुढच्या कृतीची त्यांना कण मात्रही कल्पना नसली पाहिजे, नाहीतर ते इतके शांतपणे बसलेच नसते.
ज्योतीवर तापलेली सुरी श्रीधरने एकदम पुढे आणली आणि तिची बिनधारीची उभी कड त्या गृहस्थांच्या उजव्या हातावर टेकवली. चर्र आवाज झाला. ते गृहस्थ एकदा मोठ्यांदा ओरडले. खुर्चीतल्या खुर्चीत धडपड करायला लागले. आता डोळ्यांत शॉक होता, भीती होती, एक असह्य संतापही होता. आता तुमची आठवण परत येईल, श्रीधर त्याच त्या थंड आवाजात म्हणाला. तुम्हाला हे माहीत होतं की नाही ही कुटुंब काही दिवसांतच बेपत्ता होणार आहेत? ते गप्प बसताच ज्योतीतली सुरी पुन्हा पुढे आली. हो हो हो, माहीत होतं. ते जवळजवळ ओरडलेच. त्यांना जागा द्यायच्या आधीपासूनच माहीत होतं ना? ते सेकंदभरच गप्प बसले. त्याचा हात हलताच ते ओरडले. हो हो, माहीत होतं, माहीत होतं. मागाहून तुम्हीच इथे येत होतात आवराआवर करायला? हो. फोटो कपाटात तुम्हीच ठेवलेत? फोटो? फोटो? हो हो हो, मीच ठेवले, मीच ठेवले. बंगला रिकामा झाला की इथलं सगळं सामान तुम्हीच हलवत होतात? कपडे, पैसे, दागिने, इतर वस्तू? एक सेकंदभरच थांबून. हो हो. त्या एका चटक्याने त्यांचा सारा प्रतिकारच विरघळला होता. ज्योतीत मागे पुढे होणाऱ्या सुरीवर त्यांची नजर एकटक खिळली होती. कपाळावर घाम आला होता. डोळ्यांत भीती होती. जागा भाड्याने दिलीत की ऑफिस बंद करून टाकत होता? हो. म्हणजे या लोकांना जीव गमवावा लागणार आहे हे माहीत असूनही तुम्ही त्यांना इथे या मृत्यूच्या खाईत पाठवत होतात. त्यांना एक सेकंद उशीर होताच पुन्हा सुरीचा चटका बसला. एखाद्या गुराच्या ओरडण्यासारखा आवाज त्यांच्या तोंडून आला. हो हो हो, सांगतो सांगतो. बंगल्यात काय आहे? ते जरा वेळ थांबले आणि मग ओरडले. मला खरंच माहीत नाही, खरंच माहीत नाही. जीव गेला तरी सांगता यायचं नाही. ते खरं सांगत होते यात शंका नव्हती. तुम्ही पाहिलेलं नाही? नाही नाही, अजिबात नाही. देवा. हा नराधम देवाचं नाव घेत होता. केवढी व्याजोक्ती. हा बंगला जुना दिसायला लागला की इथे कोणाला तरी पाठवावं लागतं. हो की नाही? हो की नाही? हो हो. नाही पाठवलं तर? एक सेकंदभरच शांतता. नाहीतर आम्हाला यावं लागेल. श्रीधरचा आवाज प्रथमच चढला. तुमच्यासारखे हलकट, नालायक, नीच लोक खरोखरच असतील यावर माझा विश्वास बसला नसता, तुम्हीच समोर नसतात तर. त्याची नजर संतापाने त्या बाईवरही वळाली. त्या थंडपणे समोर पाहत होत्या. याला मूढपणा म्हणायचं, निर्बुद्धपणा म्हणायचं, मख्खपणा म्हणायचं का बेमुवर्तखोरपणा म्हणायचं?
मग इकडे यायची वेळ झालेली कशी समजते? ते गृहस्थ श्रीधरची नजर टाळत होते. डोळ्यांची उघडझाप करीत होते. मान इकडे तिकडे हलवीत होते. सुरी अजून श्रीधरच्या हातातच होती. तिने तो टेबलावर टकटक आवाज करीत होता. ते गृहस्थ अगदी खालच्या आवाजात म्हणाले, हिच्या अंगात येतं. ते शब्दांनी श्रीधरला धक्काच बसला. या सर्व प्रकाराला त्या क्षणी एक नवी मितीत जोडली गेल्याची त्याला भावना झाली. हे काहीतरी नवीन, वेगळं आणि भयानक होतं. अमानवी शक्तींचा प्रत्यक्ष हस्तक्षेप शक्य होतं, पण इथे अशक्य काय होतं? त्या बाई इतके घुम्म बसल्या होत्या हेच तर त्याचं कारण नसेल. त्याला शंका यायला लागली की या प्रकरणातले सर्व घटक आपण विचारात घेतलेले नाहीत. या नादानं माणसाने खरं सांगितलं होतं की थाप मारली होती, पण तो आत्ताच्या क्षणी काही कपोलकल्पित थाप मारण्याच्या शारीरिक आणि मानसिक अवस्थेत नव्हता. तो सांगतो ते खरं मानून चालायला हवं. निदान एवढं तरी मानायला हवं की त्याचा स्वतःचा या गोष्टीवर विश्वास आहे. कदाचित या विश्वासांना किंवा समजांना तर्काचे नियम लागू पडत नसतील, पण एक गोष्ट निश्चित होती, त्यांच्या त्यांच्या चौकटीत त्या आपल्या पद्धतीने कार्यरत होत्या. अगदी मानलं की या अकल्पित मार्गाने त्यांना इकडे बंगल्यावर येण्याची सूचना मिळत असेल, तरीही सध्या हा बंगला अगदी नवीन स्वरूपात होता. तेव्हा निदान आत्ताच्या क्षणी या हस्तक्षेपाची भीती बाळगण्याचं कारण नव्हतं. आता फक्त एकच गोष्ट जाणून घ्यायची बाकी राहिली होती, त्या गृहस्थांचा सध्याचा पत्ता. श्रीधर खुर्चीवर उभा राहताच त्या गृहस्थांची जराशी भयभीत नजर त्याच्यावर खेळली. तुमच्या ऑफिसचा पत्ता सांगा, कोणत्या नावाखाली धंदा चालू आहे ते सांगा आणि किल्ल्या कुठे आहेत ते सांगा. अर्धा एक मिनिट ते काहीच बोलले नाहीत, पण श्रीधरच्या थंड नजरेपुढे शेवटी त्यांची नजर घसरली. नंदलाल आणि कंपनी, 425 स्टेशन रोड. किल्ल्या खिशात आहेत का? हो, जरा वेळाने उत्तर आलं. श्रीधरने त्यांच्या लांब कोटाचे खिसे चाचपले. शेवटी डाव्या हाताच्या वरच्या खिशातून किल्ल्यांचा खुळखुळ आवाज आला. त्याने किल्ल्यांचा जुडगा काढून घेतला. तेथून तो आता त्या तपासावर जाणार होता. त्याआधी सुरक्षिततेचे अनेक उपाय योजण्याचं त्याने ठरवलं होतं. किल्ल्या हातात येताच त्याने त्या खिशात टाकल्या. त्या गृहस्थांची खुर्ची ओढत ओढत समोरच्या खोलीत आणली. खुर्ची दारापासून लांब भिंतीस पाठ लावून ठेवली आणि बाहेर येऊन त्याने दाराला कडी घातली. त्या बाईंना खुर्ची सकट ओढत ओढत शेजारच्या डायनिंग रूममध्ये आणलं. डायनिंग रूममध्ये येणारी दोन्ही दारं बाहेरून बंद करून घेतली. मग तो बंगल्याबाहेर आला. आपल्या मागे त्याने मोठ्या दाराला कुलूप घातलं. मागे झाडीत स्कूटर ठेवली होती. ती सुरू करून वळवून तो अंगणात आला आणि मग वळणाच्या रस्त्याने गेट बाहेर येऊन हमरस्त्याला लागला.
12:30 वाजून गेले होते. अरुणा ब्लॉकवर त्याची वाट पाहत असेल. तिची भेट घ्यायला हवी. तिला आता घडलेल्या प्रसंगापैकी किती सांगायचं आणि किती मागं ठेवायचं याचा त्याला प्रश्नच पडला होता. ते लोक जर खरोखरच या प्रकरणात गुंतलेले असतील तर ते आपल्या कारवायांची माहिती सहजासहजी कोणा त्रयस्थाला देणार नाहीत हे समजण्याइतकी अरुणा चलाख नक्कीच होती. त्यांच्याकडून माहिती काढून घेण्यासाठी त्याने काय काय उपायांचा वापर केला हे तिला समजलं तर तिची प्रतिक्रिया काय होईल? पण मग त्याने विचार केला, एका अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत आपण दोघं एकत्र आलो आहोत. परस्परांवर संपूर्ण विश्वास हाच खऱ्या अर्थपूर्ण मैत्रीचा पाया होऊ शकत होता. त्याचं वागणं असं हवं की कधीही त्याच्या एकाही शब्दाची तिला शंका येत तो उपयोगी नाही. वास्तविक पहिल्याच भेटीत त्याने तिला एक किती विलक्षण, संपूर्ण चाकोरी बाहेरची, जवळजवळ अविश्वसनीय हकीकत सांगितली होती आणि तिने त्याच्यावर संपूर्ण विश्वास ठेवला होता. जेवणाचा डबा ब्लॉकवर आला होता आणि त्याच्याप्रमाणे अरुणा त्याची वाटच पाहत होती. आल्या आल्या हाततोंड धुवून श्रीधर स्वयंपाकघरात आला. त्याच्या मागोमाग आत आलेल्या अरुणाला तो म्हणाला, बस, आधी जेवण करून घेऊया. काहीतरी झालं आहे. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. कशावरून? तुमचा चेहराच सांगतो आहे. बरीच चाणाक्ष नजर आहे म्हणायची. सांगा ना. सांगतो. तो खुर्चीवर बसत म्हणाला. बस, जेवण करता करता सर्व काही सांगतो. मग पाहूया काय करायचंय ते. खरं तर त्याची हकीकत इतकी विलक्षण होती की त्या दोघांचं जेवणात जेमतेमच लक्ष होतं. विशेषतः त्या दासच्या हाताला तापलेल्या सुरीचा चटका दिल्याचा प्रसंग त्याने सांगितला तेव्हा अगं बाई असं म्हणत अरुणा एकदम ताठ झाली. आणि मग जेव्हा त्या बाईच्या अंगात येण्याचा उल्लेख झाला तेव्हा अरुणाच्या चेहऱ्यावरचा रंग एकदमच उतरला. अगं बाई, किती भयंकर नाही? ती खालच्या आवाजात म्हणाली. श्रीधर, तुमचा याच्यावर विश्वास बसतो? ज्याच्यावर सहजासहजी विश्वास बसणारच नाही अशा कितीतरी गोष्टींचा आपण एवढ्यातच प्रत्यक्षात अनुभव घेतला आहे, नाही का? तशा आपल्या विश्वासांच्या मर्यादा तेव्हाच तोडल्या गेलेल्या आहेत. आपण एका संपूर्ण वेगळ्या मितीतच प्रवेश केलेला आहे. गोष्टी खऱ्या की खोट्या यांचा तार्किक कात्याकुट्ट करण्यात आपल्याला काय स्वारस्य आहे? आपल्याला काही काही गोष्टी साध्य करून घ्यायच्या आहेत तेव्हा ऐकलेलं, पाहिलेलं, अनुभवलेलं सर्व ध्यानात ठेवून वागायचं एवढंच आपण करू शकतो. पण आता करणार आहात तरी काय? मी नाही, म्हणजे मी एकटा नाही, आपण दोघं करणार आहोत. आता जेवण झालं आहे. आपण दासांनी सांगितलेल्या त्या पत्त्यावर जाणार आहोत. पत्ता खरा की खोटा ते कळेल आणि आत काय आहे तेही कळेल.